सरपंच पतीने आडमुटी भूमिका घेत चालू वहिवाटीचा रस्ता बंद करून दिला उपोषणाचा इशारा, न्यायालय आणि तहसीलदार यांच्या आदेशाला दिले आवाहन. जत तालुक्यातील कोसारी वाळेखिंडी चालू रस्ता सरपंच पती किसन टेंगले यांनी राजकीय द्वेषातून बंद करीत प्रशासनाला आवाहन देत उपोषणाचा इशारा दिला आहे. त्यामुळे कोसारी वाळेखिंडीसह पंचक्रोशीतील गावच्या नागरिकांना याचा नाहक त्रास होत असून प्रशासनाने वस्तुस्थिती जाणून घेऊन न्यायालय व तहसीलदार यांच्या आदेशाचे पालन करून द्या न्याय द्यावा अशी मागणी कोसारी गावचे कृष्णा करांडे आणि राम करांडे यांनी प्रांताधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन प्रतिउपोषण करीत असल्याचे सांगितले आहे. चौदा मे दोन हजार चोवीस रोजी मंडळ अधिकारी यांच्या अहवालानुसार तहसीलदारांनी पोलीस बंदोबस्तात रस्ता खुला करण्याचा आदेश दिला असताना सरपंचपदी रस्ता मार्ग बदलण्यासाठी प्रशासनाला खोटी माहिती देऊन दिशाभूल करून उपोषणाचा इशारा देऊन प्रशासनाला वेठीस धरत आहेत. याची सत्यता पडताळून योग्य तो निर्णय द्यावा अशी मागणी कृष्णा करांडे व राम करांडे यांनी दिली आहे.
कोसारी गावचा रहिवासी असून आमचे असे उपोषण आहे की कोसारी ते वाळेखिंडी हा जाणारा नकाशातील व पूर्वापार वहिवाटीचा रस्ता व आमदार फंडातून झालेला रस्ता आमचे गावचे सरपंच सरपंच पती किसन आकाराम टेंगले यांनी काही लोकांना राजकीय द्वेषापोटी शिकवून तो रस्ता बंद केलेला आहे. व तसेच आमच्याकडे तहसीलदार साहेबांचे तीन आदेश आहेत, तो तीन आदेशाप्रमाणे तो रस्ता खुला झालेला आहे. तसेच आमच्याकडे मी दिवाणी कोर्ट न्यायालय जत व व याचे दोन निकाल आहेत, त्या निकालाप्रमाणे रस्ता खुला होता, पण आज तागायत तो रस्ता सतरा वर्ष चालू होता. तो रस्ता आज राजकीय द्वेषापोटी सांगोलकर लोक यांना हाताशी धरून कृष्ण आकाराम टेंगले कृष्ण किसन आकाराम टेंगले यांनी हा रस्ता ट्रॅक्टरच्या साहाय्याने नांगरून व खोदकाम करून तो पूर्ण रस्ता बंद केलेला आहे व ते ते दुसऱ्या शेतातून रस्ता मागतात, त्यासाठी त्यांनी उपोषण केलेलं आहे. तरी शासनाने योग्य ती कारवाई करून यांच्या यांच्यावर योग्य ती कारवाई करून आमची दक्षता घ्यावी. जोपर्यंत घेत नाहीत तोपर्यंत हे आम्ही अमरण उपोषण हे असे चालू ठेवणार आहे, ही विनंती आहे.
माझं नाव विनोदराम माने, राहणार विठ्ठलनगर जत असून सदर व्यक्तीवर, हा माझा मित्रही आहे, क्लासमेटही आहे, याच्यावर सदर व्यक्तीवर कोर्टाचे आदेश, तहसीलदार साहेबांचे आदेश, प्रांत साहेबांचे आदेश, सर्व प्रकारचे आदेश असताना सुद्धा ह्या व्यक्तीविरुद्ध कटकारस्थान रचण्याचा राजकारणाने प्रयत्न चालू केलेला आहे. संबंधित प्र प्रकरणामध्ये कोसारी गावचे सरपंचपदी असणारे त्यांचे पती यांनी मुद्दामन ह्या प्रकारचं आंदोलन छेडून संबंधित आंदोलन राम यांना त्रास देण्याचा प्रयत्न चालू केलेला. अशा आंदोलनामुळे न्यायिक दृष्टीचा कोर्टाचा अवमान केलेला आहे. कोर्टाचा अवमान ह्याच्यासाठी म्हणतोय, कोर्टाचे दोन आदेश असताना, तहसीलदार साहेबांचे तीन आदेश असताना या सगळ्या आदेशांना यांनी धाब्यावर बसवून राजकारणाचं राजकारणाच्या पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि संबंधित व्यक्तीवर वेगवेगळ्या प्रकारचे अन्याय करण्याचा प्रयत्न करते. याच याच बाबतीत अनेक गोष्ट अशी आहे की यांना रात्र दिवस धमकवण्यात येत आहे, जीवे मारण्याचे धमक्या देण्यात येत आहेत, संबंधित व्यक्तीवर वेगवेगळ्या प्रकारचे अत्याचार केले जातात. ह्या बाबतीत शासनाने योग्य तो निर्णय घेऊन माननीय तहसीलदार साहेबांनी तात्काळ पोलीस कारवाई करावी, पोलिसांना बोलवून संबंधित व्यक्तींवर तात्काळ गुन्हे दाखल करावे, योग्य ती कारवाई करावी ही विनंती आहे.